lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मानिनी आलेली असते आणि म्हण मानिनी म्हणत असते, हे काय तुझे लाडू बनवून पण झाले? हो, माझे लाडू बनवून झाले, पण तुम्ही त्या खोडकर लोकांमध्ये, खोडकर गाईमध्ये अडकला होता ते मी ऐकत होते, आवाज येत होते मला. हो, तुला सांगू का, काव्या आणि पिहू एक वेळा कामं तरी करतील, पण आपले विक्रम जे आहेत ना ते अजिबात कशाचं म्हणून काम नीट करणार नाही आहेत, म्हणून थोडंसं त्यांना त्या कामामध्ये रुळून आले. तेवढ्यातच नंदिनी म्हणत असते, पण हे काय आई, आता तुम्ही आलात, पण तुम्ही कोणता फराळ करणार आहात? तेव्हा लगेच आता मानिनी म्हणत असते, त्याचं काय आहे ना, मी चिरोटे करणार आहे. तुला सांगू, इथे माझ्या सासूबाई असे छान खमंग खुसखुशीत आणि एक नंबर चिरोटे बनायचे आणि ते चिरोटे मी इथे करायला आलेली आहे. तेवढ्यातच जीवा तिथे आलेला असतो. तेव्हा जीवा म्हणत असतो, वा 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 वा, आजीच्या हातचा फराळ म्हणजे काय ते स्वर्गसुख आणि काय ते असा फराळ आजी बनवायची की काही विचारू नको. तेवढ्यातच आता इथे मानिनी म्हणत असते, हो, आणि ते सगळे गुण आपल्या जीवामध्ये उतरलेत बरं का. जीवा आजीचा खूप लाडका, आजी फराळ बनवायची आणि ही पोरं फराळ खायची. तुला सांगू का अगं, ह्या जीवाने ना तर आजीकडून खूप काही पदार्थ शिकून घेतलेले आहेत. तेव्हा असा मांडी घालून आजीजवळ बसायचा, तेव्हाच का नंदिनी म्हणत असते, ते सगळं ठीक आहे आई, पण मला विश्वास काही बसत नाही. एक वेळा पार्थ हे सगळं करू शकतात, पण जीवा नाही तसं करू शकत. त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, अगं अगं काय काय बोलतेस काय हे तू सगळं, तुला असं वाटतंय तू माझी तुलना पार्थदादाशी करतेस? अगं पार्थदादा लहान असताना एवढा डांबरीस होता म्हणून सांगू तुला की काही विचारू नको, एवढा डांबरीस होता तो. अगं त्याने तेव्हा पूर्वी लहान असताना खूप धपाटे खाल्लेत. काय अगं म्हणजे आई तुझे नाही आजीचे. हां हां ते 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 तर आहेच. हां, पण तुला सांगू, मी एवढा गोड मुलगा होतो ना आजीचा की काही विचारू नको. पण मी काय म्हणतो, अगं आई, अगं तेव्हाच मानिनी म्हणते, पण मला आता चिरोटे बनवायचे तर. त्यावर लगेच आता जीवा मानिनीला म्हणत असतो, ए बाई म्हातारे, तू आता बाहेर जा. काय काय म्हणालास मला, तू म्हातारे म्हणालास? नाही नाही, म्हणजे आई साहेब तुमचा हा श्रावण कुमार मस्त आता इथे गरमागरम आणि खुसखुशीत चकल्या बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही आता मस्त जा. त्यावर लगेच आता मानिनी म्हणत असते, मला कळतंय कळतंय, तुम्हा दोघांना चकल्या बनवताना फ्राय फराळ बनवताना प्रायव्हसी हवी ना, म्हणून मला बाहेर हाकलताय. मी जाते बाबा आपल्या भापट्या पार्थकडेच, असं म्हणून ती निघून जाते. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, काय काय हे सगळं, आणि आता तुम्ही कोणता फराळ बनवणार आहात, कोणता फराळ बाकी आहे? अगं असं काय करतेस, मी आता मस्त पार्थदादाकरिता त्याला आवडत्यात म्हणून खुसखुशीत अशा चकल्या बनवायला घेतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता लगेचच जीवा जो आहे तो चकल्या बनवायला घेतो. तेव्हा नंदिनी त्याला विचारत असते, तुम्हाला येतात चकल्या बनवायला? तेव्हा तो म्हणतो, येतात म्हणजे काय, तू बघच आता, मी चकल्या बनवल्या ना असा घरामध्ये सुगंध आणि असा वास इथे दरवळणार आहे की काही विचारू नको. सगळेजण अक्षरशः इथे आता बोटं चाखून चाखूनच सगळं काही खाणार आहेत. तू बघच एकदा मी कशा चकल्या बनवतोय. आता इकडे क नंदिनीने पाहिलेलं असतं जीवा कशी सगळी प्रोसेस करतोय आणि तिला हे सगळं पाहून खूप जास्त आनंद झालेला असतो. इकडे आता पूर्ण चकलीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं असतं आणि पूर्ण चकलीचं पीठ तयार झाल्यानंतर आता जीवा मस्त चकल्या पाडण्याचं काम करत असतो. आता तेव्हा आपण पाहतो की नंदिनी म्हणत असते, वाव हे किती सुंदर आहे, खरंच तुम्हाला येत आहेत की. तर आता प्रेक्षकांनो त्यांनी ते बराच वेळ गाणं प्ले केलेलं असतं. दोघंजणं मस्त एकत्र काम करत असतात आणि त्यांनी गाणं दिलेलं आहे बरं का. फायनली आता चकल्या ह्या व्यवस्थित आणि त्याचबरोबर पाहिजे त्या आकारामध्ये आणि पाहिजे त्या शेपमध्ये इथे जो आपला जीवा आहे त्यांनी बनवून घेतलेले असतात, लाडू झालेले असतात. क नंदिनीने करंजासुद्धा तळून घेतलेल्या असतात. त्याचबरोबर आता जीवा हा चकली बनवत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवा म्हणत असतो, बघ झाल्या की नाही चकल्या, मी तुला म्हटलं होतं ना. त्यावर नंदिनी त्याचं कौतुक करत असते. तर आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. मानिनी पार्थकडे आलेली असते तेव्हा पार्थने छान आवरलेलं असतं आणि तो ऑलमोस्ट बाहेर निघण्याच्या तयारीतच असतो. तेव्हाच आता मानिनी त्याला म्हणत असते, हे काय आहे, तू कुठे निघालेला आहेस, तू कुठे बाहेर जातोयस का? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हो मी बाहेर जातोय. का, कशासाठी बाहेर जातोयस, तू गोळ्या घेतल्यास का पार्थ? तेव्हा आता मानिनी म्हटलं विचारल्यानंतर मानिनीने तेव्हा पार्थ म्हणत असतो, नाही आई मी गोळ्या वगैरे नाही घेतल्या. अगं अरे काय हे सगळं, तू गोळ्या घेतल्या नाही आहेस म्हणजे नेमकं काय आहे काय तुझ्या मनामध्ये, तू वेडा आहेस का, तू अजून रिकवर होत नाही आहेस आणि तू गोळ्यासुद्धा घेतलेल्या नाही आहेस, काय करायचं काय ह्या सगळ्या गोष्टीचं, असं सुद्धा आता इकडे मानिनी बोलत असते. चल ये बस लवकर इथे. हाताला धरूनच आता इकडे मानिनी त्याला बसवते आणि बसवल्यानंतर त्याला इकडे ती गोळ्या देत असते खाण्यासाठी. तेव्हाच आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे पार्थ गोळ्या खात असतो. पण हे काय, तू बाहेर कुठे निघालेला आहेस? तेव्हाच इकडे आता लगेचच तो म्हणत असतो, अगं आई काय आहे, दिवाळी आहे ना, आणि दिवाळी असल्याकारणाने मला बाहेर जावंच लागणार आहे ना, मी असं घरामध्ये नाही बसून राहू शकत, कारण तुला माहिती ना घरामध्ये जर मी बसून राहिलो तर किती आणि काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याचबरोबर आई आणखी एक गोष्ट सांगू, सगळा स्टाफ जो आहे ना त्या सगळ्या स्टाफला ना आपल्याला दिवाळी वाटप करायची आहे आणि सगळ्या स्टाफला दिवाळी वाटप करायची असल्याकारणाने मला जावंच लागणार आहे ना, प्लीज नाही अजिबात नाही जायचं तू कुठेच बाहेर, कारण आत्ताच तू इथे बरा झालेला आहेस, आत्ताच तू इथे रिकवर होत आहेस आणि मग बाहेर जाण्याची काय गरज आहे, अजिबात तू बाहेर जायचं नाही आहेस. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, आई प्लीज नको ना असं करू, का असं म्हणतेस तू, नको ना, मला नको थांबवून घेऊस प्लीज. तेव्हा इकडे मानिनी म्हणत असते, अजिबात नाही आहे. तेव्हा इकडे लगेच आता जो पार्थ आहे तो म्हणत असतो, बरं ठीक आहे आई, एक गोष्ट करूयात का आपण, मस्त बाई मी बाहेर जाणार की नाही त्याबद्दल आपण चिठ्ठ्या टाकूयात का, जर मी बाहेर जाणार आहे याची चिठ्ठी पडली तर तर मी जाऊ शकतो ना बाहेर. तेव्हा ती म्हणत असते, अजिबात नाही हं, हे बघ उलटं करायचं आहे, तुला चिठ्ठ्या टाकायच्या आहेत ना, इकडे असं मला गंडवू नकोस, नेहमीच तुझ्या बाबांसारखं इकडे तू मला गंडवतोस. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, आई असं काय करतेस गं, मी तुझं गोडगोंडस बाळ आहे ना, प्लीज जाऊ दे ना, प्लीज जाऊ दे ना. त्यावर लगेच मानिनी म्हणत असते, हो हो दिसतंय ना, सहा फूट सहा फूट इंच ते दाढी वाढलेलं बाळ आहे ना, उगाचच आईला गंडवू नकोस. बरं चल चिठ्ठ्या टाकूयात. लगेच पार्थ चिठ्ठ्या घेतो. हां चिठ्ठ्या रेडी होत्या लगेचच. हां आई म्हणजे खरं खरं सांग काय आहे या चिठ्ठ्यामध्ये, तू असं लिहिलेलं असेल ना की मी बाहेर जाऊ शकतो, पण एक चिठ्ठी उचलल्यानंतर मी त्याच्या अपोजिट करणार आहे, तू बाहेर जाऊ शकत नाही. जरी चिठ्ठीत लिहिलेलं असलं तरीसुद्धा त्याच्या अपोजिट होणार आहे. जर तुला मान्य असेल तरच हे करायचं आहे, कळलं? त्यावर आता लगेचच पार्थ म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे मी चिठ्ठी उचलतो. नाही हा, अजिबात तू चिठ्ठी उचलणार नाही आहेस, मी चिठ्ठी उचलते. तेव्हा मानिनी लगेच म्हणत असते, आता कोणती उचलू बरं चिठ्ठी, यातली कोणती उचलू बरं चिठ्ठी. तेव्हा ती लगेच एक चिठ्ठी उचलायला जाते. आता इकडे पार्थ म्हणत असतो, अगं आई उचल ना, उचल, कोणतीही उचल चिठ्ठी. त्यावर मानिनी म्हणते, खरं खरं सांगा, जर तू चिठ्ठी उचलणार असाल तर मी नाही आहे करणार, मला चिठ्ठी उचलायची आहे. त्यावर लगेचच तो म्हणतो, हो आई उचल गं तू चिठ्ठी. तेव्हा मानिनी एक चिठ्ठी उचलते आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की मी बाहेर जाऊ शकत नाही, कारण पार्थने अपोजिट लिहून ठेवलेलं असतं. तर मानिनी त्याला माहिती आहे उलटं करणार आहे. म्हणजे आता मानिनी उलटं काय करणार असते की जर चिठ्ठीमध्ये मी बाहेर जाऊ शकत नाही तर मग पार्थ हा बाहेर जाऊ शकतो, असं यांचं चाललेलं असतं गणित. तेव्हा लगेच आता एका चिठ्ठीत लिहिलेलं असतं. त्यावर लगेचच आता पार्थ उठतो आणि म्हणत असतो, आई आता बघ ह्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं आहे, मी बाहेर जाऊ शकत नाही, तर मग आता मी बाहेर जाऊ शकतो हो की नाही. त्यावर लगेच मानिनी म्हणत असते, नाही एक मिनटं, मला माहिती ना तू सुद्धा तुझ्या बापाचाच लेक आहेस, त्यामुळे मी दुसरी चिठ्ठी उचलणार आहे. तेव्हा मानिनी दुसरी उचलते, तिसरी उचलते, चौथी उचलते, प्रत्येक चिठ्ठीमध्ये तेच लिहिलेलं असतं. तेव्हा लगेच आता मानिनी म्हणत असते, ह्या विक्रमने ना ही पोरं खूप जास्त डांबरीच करून ठेवलेली आहेत. तेव्हा पार्थ म्हणत असतो, बाय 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 आई, आता चिठ्ठीमध्ये लिहिलंय तसंच होणार आहे ना, मी जातो, असं म्हणून विक्रम आता इथे पार्थ पळ काढत असतो. गोड ग माझी आई असं म्हणूनच तो निघून जातो. तेव्हा मानिनी ते सगळं काही एन्जॉय करत असते. आता आपण पाहतो की घर डेकोरेशन करत असतात विक्रम, काव्या आणि त्याचसोबत इकडे आता छोटूशी पिहू. आता घर डेकोरेशन करत असताना विक्रमला लगेचच इथे मीनाक्षीचा कॉल येतो आणि ते फोन घ्यायला जातात. तेवढ्यात छोटी पिहूसुद्धा तिच्याच हातामध्ये आकाशकंदील देते आणि तीसुद्धा निघून जाते. तर आता आपण पाहतो की काव्या म्हणत असते, अरे सगळेच गेले, आता हे आकाशकंदील मलाच लावावे लागणार आहेत. त्यामुळे ती लगेच स्टूलवर चढते. आता स्टूलवर चढत असतानाच खाली कोसळते आणि तेव्हा धावतच पार्थ येतो. पार्थ आल्याबरोबर तिला तो पडताना सावरतो आणि म्हणत असतो, स्टूलवरून पडण्याऐवजी कधीतरी प्रेमात पडून बघा ना. तेव्हा लगेच आता काव्या त्याला म्हणत असते, आ काय म्हणालात? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही काही नाही म्हणालो. मग लगेच आता काव्या तिथे तशीच उभी राहते आणि तेव्हा इकडे आता काव्या म्हणत असते, काय हो देशमुख, मला एक गोष्ट सांगा, जेव्हा जेव्हा मी पडते आणि तेव्हा तेव्हा मात्र ऐन वे त्याच वेळेला नेमकं तुम्ही कसं काय मला सावरायला वगैरे येता बरं? तेव्हा लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, ते बहुतेक ना इथे नियतीच्याच मनात असतं किंवा डेस्टिनेशनच सर्व काही ठरवतं आणि त्यामुळेच असं होत असावं कदाचित. तेव्हाच आपण पाहतो की आता काव्या म्हणत असते, हो का, असं आहे तर, अच्छा बरं बरं तुम्ही म्हणताय तर तसं असू शकतं, पण काय आहे ना पार्थ देशमुख, मी इथे डेकोरेशन करत होते. हो पण तुम्ही कसलं आणि काय काय डेकोरेशन करत होता ते मी बघितले ना, तुम्ही स्टूलवरून पडत होता हो की नाही, असं सुद्धा आता इकडे पार्थ तिला बोलत असतो. त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, हो ते तर सगळं काही खरं आहे, हो ते सगळं काही ठीक आहे, पण काय चाललंय देशमुख, तुम्ही असं वाटतंय का तुम्ही मला आत्ता सावरले आणि मी तुम्हाला thank you वगैरे बोलावं असं काहीसं वाटतंय का तुम्हाला, असं सुद्धा आता इकडे काव्या बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी काव्या इथे बोलत असताना आपण पाहतो की इकडे देशमुख म्हणत असतो, नाही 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 अजिबात नाही, मी कशाला उगाचच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बोलू आणि मी उगाचच कशाला हे सगळं काही तुम्हाला सांगू, नाही बाबा छे छे, मी असं काहीही सांगत नाही आहे आणि त्याचबरोबर मी असं काहीही म्हणत नाही आहे, ते फक्त काय आहे ना ते तुमच्या मनाचा गैरसमज झालेला आहे, त्यामुळे मी असं काही करत नाही. तेवढ्यातच आता रम्या तिथे आलेली असते आणि रम्याने ह्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहिलेलं असतं, त्याचबरोबर ह्या दोघांचं बोलणंसुद्धा इकडे आता रम्याने ऐकलेलं असतं आणि त्यामुळे रम्याला अजूनच राग येत असतो. पार्थ म्हणत असतो, मग काय करायचं आहे, मला एक गोष्ट सांगा ना, मी तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये इथे मदत करू का? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, नाही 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 अजिबात नाही, तुम्ही माझी अजिबात कुठलीच मदत करणार नाही. पण इकडे रम्या म्हणत असते, ही एवढी नाजूक आहे का आणि एवढं हिला पडायला काय झालं होतं? तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, काही जरी झालं ना इकडे मी अजिबात ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अजिबात असं होऊ देणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी आता हे काव्याची कशीच जिरवते तेच मी पाहणार आहे. तेव्हा लगेच आता ती काव्याजवळ जाते आणि काव्याजवळ गेल्यानंतर ती काव्याला म्हणत असते, काय गे काव्या, एवढी नाजूक आहेस का गं की तू एवढी खाली कोसळली आहेस आणि पडायला काय झालं तुला, जरा बघून आणि व्यवस्थित काम करायचं ना. आणि तेव्हा आण इकडे, तुला जर हे सगळं काही जमत नसेल ना तर आण, मी हे सगळं काही करते. आणि तेव्हा आता ती म्हणत असते, आता बघच मी सुद्धा इकडे हळूच पडण्याचं नाटक करते आणि तेव्हा पार्थ सुद्धा मला सावरायला येईल आणि पार्थ मला सावरायला आला की लगेचच आम्ही दोघंसुद्धा एकमेकांच्या मिठीत असू, असं रम्याचा हा प्लॅन असतो. आणि त्यामुळे आता पार्थ जो आहे ना तो बाकीचं डेकोरेशन करण्यासाठी एक बॉक्स आणायला गेलेला असतो, त्याच्या हातामध्ये ऑलरेडीच एक बॉक्स असतो आणि तेव्हा रम्या जी आहे ना ती रम्या मात्र इथे मुद्दाम पडण्याचं नाटक करते. आता रम्या खाली जमिनीवर आपटते, आई गं आई गं आई गं, कंबर तुटलं कंबर मोडलं असं इकडे ती म्हणत असते. आणि तेव्हाच आपण पाहतो की आता रम्या खाली जमिनीवर पडलेली असल्या कारणाने पार्थच्या हातामध्ये बॉक्स असतो, पण पार्थला ह्या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे त्याच्या त्याच्याच तो कामामध्ये इथे गुंतलेला असतो. तर आता इकडे काव्या धावतच येते आणि पार्थसुद्धा तिला उचलण्यासाठी बिचारा आलेला असतो. पण आता काव्या मात्र येणाऱ्या पार्थला जागीच थांबवते आणि म्हणत असते, एक मिनिट मी पाहते. तेव्हा लगेच आता जी आपली काव्या आहे ती रम्याला हात देते आणि म्हणत असते, अगं काय हे काव्या, अशी कशी पडलीस तू, ये बरं ये, उठ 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 उठ, मी तुला हात देते. तेवढ्यातच पिहू आलेली असते आणि पिहू म्हणत असते, का काय झालेलं, हे कोण पडलं? त्यावर लगेचच आता इकडे काव्या पिहूला सांगत असते, त्याचं काय आहे ना पिहू, आपल्या रम्या मॅडम ज्या आहेत ना त्या हल्ली खूपच जास्त पडतायत बघा, आणि रम्या मॅडम एवढ्या पडत असल्या कारणाने आपल्याला ना तर काय करावं काय नाही हे अजिबात कळत नाही बघा, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता रम्याचा जो काही हा प्लॅन आहे ना तो पूर्णतः इथे फ्लॉप झालेला असतो आणि रम्याचा पूर्ण प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे आता तिला काय करावं काय नाही हे अजिबात कळत नसतं. तेवढ्यातच आता विक्रमचा फोन संपलेला असतो आणि विक्रमचा फोन संपल्यानंतर ते सुद्धा इकडे आता आलेले असतात. आता जेव्हा विक्रमसुद्धा इकडे येतात तेव्हाच आपण पाहतो की इकडे ते पार्थला म्हणत असतात, अरे काय हे पार्थ, तू इथे मदत करायला आला आहेस की कशाला आला आहेस? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, अहो बाबा काय करताय असं, मी इथे मदतच करायला आलोय ना. आता पार्थ म्हणत असतो, बाबा तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हा काय सांगणार आहेस, बोल ना. तुम्हाला एक गोष्ट सांगू, आत्ता ना मला बाहेर जायचं होतं आणि बाहेर जायचं होतं त्यामुळे ना मी इथे आईला ना चांगलंच गंडवलं आहे. काय काय सांगतोस काय? हो मी मस्त आईला गंडवलं आणि निघून गेलो बाहेर, पण बाबा काय खमंग फराळाचा वास येतोय. आणि तेव्हा लगेच म्हणत असतो, हे घ्या तुम्ही हे फटाके ठेवा, मी फटाके आणायला गेलो होतो. आणि तेव्हा लगेच आता इकडे तो निघून जातो. तुम्ही मस्त लावा हे दिवे वगैरे, नाहीतर सावकाश स्टूलवरून वगैरे पडाल, नाहीतर स्टूलवरून पडाल आणि परत आईला तुम्हाला सावरायला यावं लागेल, असं म्हणून तो निघून जातो. आता लगेच इकडे विक्रम म्हणत असतात, अरे अरे इथे बापाला सुद्धा हा गंडवायला लागलेला आहे चक्क, असं म्हणून आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला किचनमध्ये जातो आणि म्हणत असतो, आई अगं आई किती छान घमघमाट सुटलाय. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता जो काही जीवा आहे तो आणि इकडे नंदिनी त्याला दिसतात आणि तेव्हा तो म्हणत असतो, अरे तुम्ही लोक आहात इथे, तुम्ही तुम्ही फराळ करताय हा. तेव्हा लगेच आता वाव चकल्या, हो दादा चकल्या बनवतोय आम्ही, असं म्हटल्यानंतर आता लगेच तो म्हणत असतो, मी एकदा ट्राय करू का? तेव्हा लगेच इकडे तो म्हणत असतो, हो हो बघा ना विचारताय काय. तेव्हा लगेच मला सुद्धा काहीतरी बनवायचं आहे, काव्यासारखं, काव्याच्या आवडीचं काहीतरी बनवायचं आहे. तेव्हा लगेच आता नंदिनी खरं तर इथे बोललेली असते, हो पार्थ तुम्ही हे सगळं काही करू शकतात, आता तुमच्यासारखं एवढं चित्र थोडी ना जीवाला काढता येणार आहे. आणि तेव्हाच जीवाला आठवतं की त्याने का जी काही इथे काव्य आहे, काव्याचं एक चित्र काढलं होतं आणि तेव्हा चित्र काढल्यानंतर त्याला ते सगळं काही आठवत असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे आठव आठवल्यानंतर आता नंदिनी तर बोलून गेलेली असते आणि बोलून गेल्यानंतर आता मात्र तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिला नसतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, जीवाला आता चटका बसलेला असतो आणि जीवाला चटका बसल्यानंतर नंदिनी म्हणत असते, सॉरी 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 जीवा, तुम्हाला ना खरं तर मी इथे आगीजवळ येऊच द्यायला नको होतं, तुम्हाला उगाचच मी इथे बोलवलं. चला बरं तुम्ही पटकन बाहेर बसा, मी मलम वगैरे लावू देते. आणि त्याचबरोबर लास्ट टाईम काय झालं होतं हे मला चांगलंच माहिती, सॉरी हा जीवा सॉरी, असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच तो म्हणत असतो, अगं चिल चिल चिल, काही झालेलं नाही आहे एवढं, प्लीज जरा शांत होणार आहेस का? तेव्हाच आपण पाहतो की इकडे तो तिला शांत करत असतो. पण लगेच आता इकडे जो पार्थ आहे तो म्हणत असतो, हो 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 बापरे, किती किती ती काळजी आणि किती काय काय ते, असं इकडे तो बोलत असतो. एवढं मला काहीही झालेलं नाही आहे, तू नको काळजी करू. पण मी काय म्हणतो, फराळ तर एक नंबर बनवलेला आहे, बरोबर की नाही? हा असा फराळ खायला खूपच जास्त मजा येते, खरंच कमाल झालेला आहे बरं का फराळ वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती लोकं बोलत असतात. पण पाहतो की इकडे पार्थला सुद्धा काहीतरी फराळ बनवायचा असतो. तेव्हा जीवा त्याला सांगत असतो, मस्त आपण खुसखुशीत करंजा बनवूयात, मस्त असं सारण कडायचं, खोबरं, त्याचबरोबर पिठी साखर, वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स हे सगळं मिक्स करायचं, सारण होतं, त्याचबरोबर मैदा मैदा आणि त्याचबरोबर तुपाचं मोहन घालायचं आणि मस्त पीठ मळून घ्यायचं आणि मस्त करंजा बनवायच्या. तेव्हा पार्थ म्हणत असतो, ही जरा प्रोसेस लांब आहे, मग छोटीशी सांग ना काहीतरी. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे बेसनाचे लाडू बनवूयात. अहो अरे बेसनाचे लाडू तर एक नंबर सोपे, मस्त तुपावर पीठ भाजायचं, कोमट झालं की त्यामध्ये पिठी साखर घालायची आणि छान लाडू वळवायचे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही लाडू वळायला जमतील की नाही हे माहिती नाही, आणखी दुसरं काहीतरी, आणखी दुसरं काय सांगू, चल पोह्याचा चिवडा, शेव चिवडा किंवा आणखी दुसरं दुसरं काय अनारसे. तेव्हा लगेच हां हां. तेव्हा नंदिनी म्हणते, अरे अरे काय चाललंय काय, अनारसे बनवणं एवढं सोपं आहे का? तर मी काय म्हणते ते ऐका, अनारशापेक्षा ना मस्त इथे पार्थ हे बघा शंकरपाळ्याचं पीठ इथे भिजवून ठेवलेलं आहे, त्यामध्ये मस्त मैदा, रवा, पिठी साखर, वेलची पावडर हे सगळं काही इथे मिक्स केलेलं आहे आणि मस्त तुम्ही इथे शंकरपाळी बनवायला घ्या. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो का असं म्हणतेस, ठीक आहे ठीक आहे, मग आम्ही मस्त शंकरपाळी बनवायला घेतो. त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, हो ही तर बेस्टच आयडिया आहे की नाही, मस्त आपण शंकरपाळी बनवूयात. तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो, हो तसंही काव्याला शंकरपाळी खूप आवडतात. आता जीवा म्हटलेला असतो काव्याला शंकरपाळी खूप आवडतात, तेव्हा नंदिनी आणि पार्थ जीवाकडे पाहत असतात. इथे ह्या दोघांना तर समजलेलंच नसतं की हा असा काय बोलतोय म्हणून. तेव्हा ते दोघे जणंसुद्धा त्याच्याकडे पाहत असताना आता मात्र जी जीवा इथे बोलून गेलेला असतो त्या सगळ्या गोष्टीबद्दल इथे तो थोडंसं सावरासावर करतो. तो विचार करत असतो, आता काय करायचं, मी हे सगळं काही काय करून बसलेलो आहे, मी इथे काव्याचं नाव घेतलेलं आहे, मला तर कळलंच नाही मी काव्याचं नाव घेतलंय. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, नाही नाही त्याचं काय आहे ना आत्ता इथे म्हणजे नंदिनी म्हणते, हो ते सगळं ठीक आहे, पण तुम्हाला कसं माहिती की इकडे काव्याला ना शंकरपाळी खूप आवडतात म्हणून. तेव्हा जीवा म्हणत असतो, आत्ता काय झालं ना, जेव्हा आम्ही सगळे बाहेर बसलो होतो ना तेव्हा आई बोलत होती आणि बोलता बोलता आईनं सांगितलं आणि काव्या आणि तिचं बोलणं चालू होतं, म्हणून मला समजलं की काव्याला ना शंकरपाळी खूप आवडत आहेत. अच्छा असं आहे तर.
हा ठीक आहे ठीक आहे, बरं बरं चला तुम्ही बनवा शंकरपाळी, मी येते असं म्हणूनच आता ती तिथून निघून गेलेली असते. आता ती तर तिथून निघून जाते. तर इकडे मस्त आता जो जीवा आहे ना तो पार्थला शंकरपाळी कशी बनवायची, कशा पद्धतीने करायची हे सगळं काही इथे तो सांगण्याचं काम करत असतो. आणि तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जीवा जो आहे ना तो त्याला शंकरपाळ्याची पोळी कशी लाटायची ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. आणि तेव्हा जीवा सांगितल्यानंतर पार्थ आता गोल गरीतच शंकरपाळ्याची पोळी लाटायला घेत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे खूपच छान पद्धतीने दोघं भावंड मिळून फायनली शंकरपाळी बनवण्याचं इथे ते काम करत असतात. जो काही आपला पार्थ आहे तो तर खूपच जास्त आनंदात असतो, कारण आता फायनली त्यालासुद्धा शंकरपाळी बनवता येणार असतात आणि ते सुद्धा काव्याच्या आवडीचे, आणि त्यामुळे त्याला खूप जास्त आनंदसुद्धा इथे झालेला आपल्याला पाहायला दिसत आहे. तर आता इकडे जीवा म्हणत असतो, बघ दादा आता आपली जी शंकरपाळी आहेत ना ती खूपच कमाल अशी होणार आहेत, तू अजिबात ह्या सगळ्या गोष्टीची अजिबात काळजी करू नको, शंकरपाळी बनवण्याचा आनंद फक्त इथे तू घे सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच छान असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे सगळ्यांनी आता फराळ बनवलेला असतो आणि सगळ्यांनी फराळ बनवल्यानंतर सगळेजण आता फराळ टेस्ट करायला बसलेले असतात. सगळेजण फराळ टेस्ट करायला बसल्यानंतर आता इकडे शंकरपाळ्या काव्याला आवडतात ना शंकरपाळ्या, पार्थ म्हणत असतो. आता इकडे मी बनवल्या शंकरपाळ्या असं तो सांगतो. तेव्हा काव्या म्हणते, काय ह्या शंकरपाळ्या पार्थने बनवल्यात, देशमुखने बनवल्यात? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं हो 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 काव्या तू खाऊन तरी बघ, खरंच आता इकडे शंकरपाळ्या बनवल्यात पार्थने, तू एकदा टेस्ट तरी कर. तेव्हा काव्या लगेचच इकडे त्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या टेस्ट करत असते आणि तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच काव्याने शंकरपाळ्या खाल्ल्याबरोबर ती म्हणत असते, वाव कसल्या भारी झाल्या शंकरपाळ्या, एकदम एक नंबर झाल्यात, जसं काही असं वाटतंय की जीवानेच बनवल्यात. असं म्हटल्यानंतर पुन्हा सगळेजणच आता काव्याकडे पाहतच असतात. किचनमध्ये जीवा काहीतरी बोलतो तरी ते बाहेर काव्या काहीतरी बोलते. त्यामुळे प्रेक्षकांनो आता ह्या लोकांच्या मनामध्ये काही संशयाचं वादळ निर्माण होईल का बरं? तर आता इकडे आपण पाहतो की जी काही आपली सुनीता आहे, सुनीताला पुरावा सापडलेला असतो आणि ती म्हणत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता धमाका होणार आहे, बॉम्ब फुटणार आहे आणि तो मी फोडणार आहे. तर आता इकडे मात्र लगेचच दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी दिवाळीचा सण असतो आणि दिवाळीच्या सणाला मानिनी मात्र तिच्या दोन्ही सुनांकडे गेलेली असते आणि दोन्ही सुनांकडे जाऊन आता त्या दोन्ही सुनांसाठी इथे तिने सुंदर असे नेकलेस, सोन्याचे दागिने दिलेले असतात, साड्यासुद्धा दिलेल्या असतात आणि त्याचबरोबर दागिनेसुद्धा दिलेले असतात. आता ते दागिने पाहता क्षणी काव्या आणि नंदिनी मात्र इथे खूपच जास्त खुश होतात. काव्या नंदिनीने खूपच सुंदर अशा साड्या नेसलेल्या असतात आणि मानिनी त्यांना म्हणत असते, या दोन्ही सुनांचा हा पहिला दिवाळ सण आहे, त्यामुळे माझ्या लाडक्या दोन्ही सुनांना हे सोन्याचे दागिने. तेव्हा काव्या आवासूनच पाहत असते. तर प्रेक्षकांनो हा lagnanantar hoilach prem या मालिकेचे छान छान भाग भेटूयात उद्याच्या भागामध्ये.
पाहत राहा.
तोपर्यंत धन्यवाद.